हुंडाईची I ten घेऊन आलोय, अमरावतीची लोकल पासिंग, दोन हजार चौदाचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनरमध्ये आहे. आ, या मित्रांनो, ही जी गाडी आहे grand I ten, I ten ही गाडी एक तिचा जा आहे रुतबा आहे, सिरीज तिची पुरी सक्सेसफुल आहे. गाडी पाहू शकता तुम्ही आणि अमरावतीची लोकल पासिंग आहे. बटन स्टार्ट आहे मित्रांनो. मित्रांनो, गाडी अंदरून एकदा एकदा नक्की पहा. बटन स्टार्ट आहे, स्पोर्ट्समध्ये आहे आणि गाडीची प्राइसिंग जी आहे फक्त फक्त त्याच्या अगोदर मी सांगतो, पेट्रोलमध्ये अवेलेबल आहे ही. इंटेरियर डिझायनर तिचं पाहू शकता, फार जास्त फ्रेश आहे. पेट्रोलमध्ये अवेलेबल आहे आणि गाडीची किंमत जी आहे तीन लाख ऐंशी हजार रुपये प्राइसिंग आहे, निगोशिएबल आहे त्याच्यात. मित्रांनो, गाडी आवडली असेल ना, थोडे काही वाटलं वाटत असेल तुम्हाला तर एकदा त्याच्यावर कॉन्टॅक्ट जरूर करा. इथे या, नक्की पहा. गाडी पाहिल्यानंतर जे इथून बसल्यानंतर जे आनंद भेटेल ना ते वेगळाच आहे. तर गाडी पहा मित्रांनो, छान छान गाडी आहे.